3.5 वर्षात सत्यानाश केलाय. त्याच्या मी काय राजे समजतात का? ऑफिस मध्ये फटकावी येऊन, कमिशनर साहेब तुम्हाला बोलतोय, ऑफिस मध्ये फटकावी, ऑफिस मध्ये.
Hitendra Thakur यांनी आयुक्तांना चक्क शिव्या दिल्या होत्या, त्याचा विरोध देखील तुमच्यासोबत असणाऱ्या सर्व विरोधी पक्षांनी केला. आज असं वाटत नाही की ती हितेंद्र ठाकूरांची ती भूमिका योग्य होती?
आमदारांना त्यावेळेसच समजलं होतं की हे आयुक्त कुणाचं ऐकत नाहीयेत, हे त्यांच्या मनमानीने परमिशन देत आहेत, मोठा भ्रष्टाचार करतात, हे त्यांना त्यावेळेस समजलं होतं. असं आम्हाला नक्कीच पटतोय की आमदारांनी त्यावेळेस जे शिव्या घातल्या त्याचं कारण हे आहे.
एक गोष्ट आता चर्चेची बनलेली आहे ती म्हणजे त्यांचा निरोप समारंभ. या निरोप समारंभाचा खर्च नेमका कोणी केला आणि 11 दिवस आयुक्त त्या ठिकाणी काय करत होते?
निरोप समारंभ करताना एवढं थाटामाटात करण्यासारखी काय आवश्यकता नव्हती, परंतु इकडे तसं काही चित्र दिसलं नाही.
आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या घरावरती ईडीने छापेमारी केली. त्या अधिकाऱ्यांना त्यांचं घर तोडावं लागलं. या एक तासात अनिल पवार आतमध्ये काय करत होते या सर्व विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण Prahar Janshakti पक्षाचे पालघर जिल्हा अध्यक्ष हितेश जाधव यांच्याकडे आलो आहोत. कारण हितेश जाधव यांनी देखील अनेक अनधिकृत बांधकामांच्या तक्रारी केल्या, अनेक अनधिकृत बांधकाम बांधणाऱ्या बिल्डरांना आळा आणण्याचं काम केलं. हितेशजी, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
गेल्या काही दिवसांपूर्वी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त Anil Kumar Pawar यांच्या घरावरती ईडीची छापेमारी झाली. मला वाटते इतिहासात पहिल्यांदा असं घडलं असेल की ईडीचे अधिकारी दरवाजात आहेत आणि हे महाशय दरवाजा उघडत नाहीत. दरवाजा उघडणार न मागचं काय कारण आणि या काळामध्ये अनिल पवारांनी आतमध्ये काय केलं असेल, तुम्हाला काय वाटतं?
खरं म्हणजे जर आपण बघितलं तर ते IAS दर्जाचे अधिकारी आहेत आणि त्यांनी एक तास दरवाजा न उघडणं म्हणजे आपण विचार करू शकतात की त्यांनी किती पिढींचा भ्रष्टाचार हा केला असेल. जसं Vasai Virar महापालिकेमध्ये आपण जर बघितलं की त्यांनी जिकडे बांधकाम परवानगी नाही द्यायला पाहिजे तिकडेही बांधकाम परवानगी देऊन झालेली आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर ईडीच्या प्रेस नोटमध्ये लिहिलेलं आहे की 25 रुपये स्क्वेअर फीट हे असे असे आयुक्त घ्यायचे, त्यानंतर 10 रुपये स्क्वेअर फीट टाउन प्लॅनिंगचे अधिकारी घ्यायचे, असे प्रत्येकांचे रेट त्यांनी डिक्लेअर केले आहे. मेन प्रश्न आता मुख्य प्रश्न हा पडतो की यांनी पैसे हे घेतले आहेत, ईडीने रेट टाकली, ईडी यांच्यावरती कारवाई करेल, पण सामान्य जनतेचं काय? तर माझी नक्कीच शासनाशी विनंती असणार आहे की ज्या ज्या ठिकाणी बांधकाम परवानगी आता दिलेले आहेत आणि जिकडे काम चालू आहे त्या ठिकाणी तो आळा बसला पाहिजे की त्यांनी ते पैसे कशासाठी दिले, म्हणजे चुकीच्या पद्धतीने सीसी दिली त्यामुळेच ते पैसे घेतलेले आहेत. आणि ईडीने ही कारवाई ज्या पद्धतीने केली त्यांचं मी स्वागत करतो, परंतु आता कुठल्या इमारतींना चुकीच्या पद्धतीने परमिशन दिले त्याच्यावरती तात्काळ एक चौकशी समिती नेमणूक केली पाहिजे आणि ते इमारत स्टॉप वर्क केलं पाहिजे. त्याचं मुख्य कारण असं की जर ते फ्लॅट परत सामान्य नागरिकांनी घेतले आणि जर ते 5 वर्षानंतर त्या इमारतला स्टॉप वर्क लागली गेली तर तिकडे तो पैसा फसणार आहे, तो सामान्य माणसाचा फसणार आहे. आज यांच्याकडे रोख रक्कम मिळते, जे काय फायलीचे डिटेल्स मिळालेत याच्याने कुठलाही IAS अधिकारी असो किंवा कुठल्याच अधिकाऱ्याला काही फरक पडणार नाही, पण फरक पडणार तो आमच्या सामान्य नागरिकांना. आणि नक्कीच याची तक्रार आम्ही पुढच्या काही काळात करणार आहोत.
2023च्या 15 ऑगस्टच्या दिवशी एक जनता दरबार भरलं होतं आणि त्यावेळचे आमदार Hitendra Thakur यांनी आयुक्तांना चक्क शिव्या दिल्या होत्या. त्याचा विरोध देखील तुमच्यासोबत असणाऱ्या सर्व विरोधी पक्षांनी केला. मग हितेंद्र ठाकूरांनी दिलेल्या शिव्या त्यावेळेला तर सर्व विरोधी पक्ष एकत्र आले आणि Hitendra Thakur यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. आज असं वाटत नाही की ती हितेंद्र ठाकूरांची ती भूमिका योग्य होती?
खरं म्हणजे बघा, मी तुम्हाला सांगतो, ज्या वेळेस आमदारांनी शिव्या घातल्या हितेंद्रजी ठाकूरांनी, ही पद्धत नाहीये. कारण त्या 15 ऑगस्टला जर आपण झेंडा बंधनाच्या दिवशी एका IAS अधिकाऱ्याला जर शिव्या घालतात तर हे चुकीचं आहे. आणि त्यावेळेस मी स्वतः विरोध केला होता, पण आमदारांना त्यावेळेसच समजलं होतं की हे आयुक्त कुणाचं ऐकत नाहीयेत, हे त्यांच्या मनमानीने परमिशन देत आहेत, मोठा भ्रष्टाचार करतात, हे त्यांना त्यावेळेस समजलं होतं. तरी सुद्धा एवढा विरोध होऊन सुद्धा ह्या आयुक्तांची मी स्वतः प्रत्यक्ष भेट घेतली होती आणि मी बोललो, साहेब तुम्ही पहिला गुन्हा दाखल करा. पद हे आमदार असू द्या की देशातले कुठलाही मोठा व्यक्ती मंत्री असू द्या, पण हे असं शिव्या देणं हे चुकीचं आणि आपण हा गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण का IAS दर्जेचे जे अधिकारी आहेत त्यांना कुठलं पद हे आपल्याला माहित असेल की देशात एकमेव पद असं आहे की ते आमदारालाही झुकू शकतात, मंत्र्यांनाही झुकू शकतात. पण त्यावेळेस आयुक्त साहेबांना मी वारंवार सांगितलं, साहेब पहिला गुन्हा दाखल करा. साहेबांनी हा गुन्हा दाखल का नाही केला? एखादा जर अधिकारी असला असता तर त्याने स्वतः गुन्हा दाखल केला असता, प्रामाणिक असला असता तर. आज तो विश्वास आम्हाला नक्कीच पटतोय की आमदारांनी त्यावेळेस जे शिव्या घातल्या त्याचं कारण हे आहे. पण इकडे आम्ही थांबणार नाही, नक्कीच याचा आम्ही विरोध करणार आणि जोपर्यंत याचा जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही प्रहार थांबणार नाही.
याच्यामध्ये एक मोठा विषय असा पण आहे, गोष्ट आता चर्चेची बनलेली आहे ती म्हणजे त्यांचा निरोप समारंभ. या निरोप समारंभाचा खर्च नेमका कोणी केला आणि 11 दिवस आयुक्त त्या ठिकाणी काय करत होते, जे ईडीच्या लक्षात आलं ते या आमदारांच्या लक्षात आलं नाही का?
खरं म्हणजे कसं आहे, निरोप समारंभ करणं वगैरे हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअल भाग आहे. निरोप समारंभ करताना एवढं थाटामाटात करण्यासारखी काय आवश्यकता नव्हती. कारण काय, खरं म्हणजे IAS कुठलाही अधिकारी असो, त्यांचं काम हे करणं पाहिजे आणि खरा हा सत्कार कुणी केला पाहिजे तर सामान्य जनतेने केला पाहिजे. परंतु इकडे तसं काही चित्र दिसलं नाही. म्हणजे त्या सत्काराचं कारण काय समजावं हे सगळ्या सामान्य जनतेनेच समजलं पाहिजे. कारण काय, तो सत्कार नव्हे तर त्यांनी दाखवून दिलं की मी Vasai विरारचा कायापालट केला. नक्कीच त्यांनी कायापालट केला आणि म्हणूनच ही ईडीची दुसऱ्या दिवशी रेड पडलेली आहे. आणि एक ते नुसते आयुक्त साहेब याच्यात इन्व्हॉल्व नाही आहेत, ही खालची जी सगळी फळी आहे, मग जे कोणी असतील, राजकीय नेते असू द्या किंवा अधिकारी असू द्या किंवा कोण, या सगळ्यांना त्यामध्ये सगळ्यात प्रमुख आमची मागणी ही असणार आहे की जे कोण आर्किटेक्ट आहे या सगळ्यांची पहिले चौकशी केली पाहिजे. काही ठराविक आर्किटेक्टांना ईडीने बोलवलेलं आहे तर ते तर समजा बोटावर मोजण्यावर आहेत. ज्यांनी अजून ते पडद्याच्या मागे आहेत, त्या आर्किटेक्टची पण चौकशी झाली पाहिजे. कारण काय, खरं म्हणजे प्लॅन घेऊन कोण येतात, तेच आर्किटेक्ट येतात, म्हणून त्या आर्किटेक्ट वरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, जे अधिकारी आहेत त्यांच्यावरही झाला पाहिजे आणि इंजिनियरवरही झाला पाहिजे. गुन्हा दाखल होऊन हा विषय संपणार नाही. सामान्य जनतेला ज्यावेळेस तुम्ही खरा न्याय दिला तेव्हा हा विषय संपेल. आणि आता तर भाजपची सरकार आहे, त्यांनी दाखवून दिलं पाहिजे की आमच्यामध्ये काय पारदर्शकता आहे. नुसते ईडी रेड पाडून किंवा काय हे होणार नाही. सामान्य जनता आजही पाणीशी वंचित आहे, आजही त्यांना स्वच्छतेशी ते लोक अडचणीत आहेत. या सगळ्या गोष्टींसाठी कोण आता पुढाकार घेणार हे आम्हाला पाहायचं आहे.
धन्यवाद हितेशजी. ईडीच्या धाडीमागचं जे काही सत्य आहे ते हितेश जाधव यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे की 2023च्या 15 ऑगस्टच्या दिवशी Hitendra Thakur यांनी आयुक्त Anil Kumar Pawar यांना शिव्या का दिल्या होत्या, त्याच्या मागचं कारण आमदार Hitendra Thakur यांना त्याच वेळा कळलं होतं. त्याचबरोबर त्यांनी भाजपला टोळा देखील दिलेला आहे की ईडीची धाड पाडून काही होणार नाही, लोकांना नागरिक सुविधा मिळाल्या पाहिजेत. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून Top 10 Maharashtra News चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.